नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की शेळीपालन बंदिस्त करायचं आहे, तर मग बंदिस्तमध्ये चारा काय द्यायचा किंवा मग शेळ्या राहतील का, तब्येती सुधारतील का, खराब होतील. तर बघा मित्रांनो, सर्व काही विषय आहे तो म्हणजे जनावराच्या मेंटॅलिटीचा आणि प्लस तुमच्या सांभाळणुकीचा. तर बघू शकता ह्या काठेवाडी शेळ्या आहेत, पूर्ण बंदिस्त झालेल्या आहेत. रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरून नेलेल्या ह्या शेळ्या आहेत मित्रांनो, गाभण नेल्या होत्या, आता जनल्या मस्तपैकी. आणि बघू शकता तुम्ही अगदी सुक्या चाऱ्यावर तुम्ही शेळ्यांच्या तब्येती बघू शकता. थोडासा खुराक, हिरवा चारा हे सगळं मिक्स देऊन शेळ्या बघू शकता कशा पद्धतीचे झाले आहे. आणि हे बघू शकता एकदम टणटणीत दोन प्युअर टॉप क्वालिटीचे प्युअरमध्ये काठेवाडी बोकडसुद्धा त्या शेळीने दिलेले आहेत. शेळी बघू शकता तुम्ही कशी क्वालिटीची आहे. आणि हे पिल्लं बघू शकता, दोन बोकड दिलेले आहेत. आता विचार करा, हेच दोन बोकड आणखीन तीन ते चार महिन्यानं पंधरा ते सोळा हजार रुपयाला विकून जातात. शेळीचे पैसे वसूल होतात, थोडेफार उरतात, तेवढ्या पैशांमध्ये तुम्हाला शेळी राहून जाते. तर बघू शकता आता हे बघा, गावरान शेळ्या सुद्धा आहेत क्रॉसिंग मधल्या. क्रॉसिंग काठेवाडी शेळी आहे बघा मित्रांनो, ही ही सुद्धा ताजी वेलेली आहे. एक नंबर म्हणजे अगदी हरभरा भुस्यावर आणि कोरड्या चाऱ्यावर ह्या शेळ्या राहत आहे. तर बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्हाला फक्त थोडीशी स्वतः तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, दूध वगैरे भरपूर देतात, सगळं काही व्यवस्थित होतं, पण हिरवा चारा सुक्या चाऱ्याची जोड करून शेळ्या पाळाव्या लागतात. बाकी मस्त आवडीनं खातात मित्रांनो शेळ्या, काहीही अडचण येत नाही. बाकी बघू शकता शेळीला गाला कसा लागलेला आहे. दुसऱ्या वेताची शेळी नेली होती दादानं मोठ्या मापाची, आता ती व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही, पण समोर समोर शेळी खूप मोठी होती. आणि बाकीच्या शेळ्याही बघू शकता.